गेल्या 4-5 वर्षात कोल्हापुरातील शास्त्रीनगर मैदानाचा पूर्ण कायापालट झालाय. राज्य शासन, महापालिका आणि काही दानशूरांच्या मदतीमुळे हे मैदान आंतरराष्ट्रीय दर्जाचं बनलंय. या मैदानाच्या विकासासाठी क्रीडाप्रेमी उद्योजकसुद्धा प्रयत्नशील आहेत. त्यातूनच कोल्हापुरातील उद्योजकांकडून 1,80,000 रुपये किमतीचं ग्रास कटिंग मशीन या मैदानाला भेट देण्यात आलंय.
काळं मैदान अशी ओळख असलेल्या कोल्हापुरातील शास्त्रीनगर मैदानाचा क्रिकेटपटू काकासाहेब पाटील यांच्या पुढाकारातून चांगलाच विकास झाला. आता हे मैदान आंतरराष्ट्रीय दर्जाचं बनलंय. कोल्हापुरातील एक सर्वोत्तम क्रिकेट मैदान म्हणून शास्त्रीनगर मैदानाचा उल्लेख करावा लागेल. पण या मैदानाच्या देखभालीसाठी आणि सुविधांसाठी प्रचंड खर्च येतो. त्यासाठी कोल्हापुरातील क्रीडाप्रेमी उद्योजकांकडून अनेकदा मदतही मिळते. मैदानातील गवत कापण्यासाठी मोठ्या मनुष्यबळाची गरज असते. ही बाब लक्षात घेऊन कोल्हापुरातील क्रीडाप्रेमी उद्योजकांनी 1,80,000 रुपये किमतीचं अत्याधुनिक ग्रास कटिंग मशीन भेट दिलं. SG Phytopharma private लिमिटेडचे मंदार गुणे, केदार गुणे, मनोज गुणे यांच्या हस्ते या मशीनचं पूजन झालं. हे मशीन सागरमाळ स्पोर्ट्स असोसिएशनचे अध्यक्ष काकासाहेब पाटील, किरण खतकर, रवी लाड, बाळ सूर्यवंशी, प्रवीण सप्रे, राहुल संगपाळ, महादेव नरके यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलं.